पोलिसांनी बनावट सोने विकून फसवणूक करणाऱ्या आणि एटीएम कार्डची अदलाबदल करून आर्थिक गंडा घालणाऱ्या अट्टल चोरट्यांना अटक केली. या चोरट्यांकडून तब्बल पाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. खामगाव शहर पोलिसांनी बनावट सोने विकून फसवणूक करणाऱ्या आणि एटीएम कार्डांची अदलाबदल करून आर्थिक गंडा घालणाऱ्या दोन अट्टल भामट्यांना जेरबंद केले आहे. पोलिसांनी या चोरट्यांकडून सोन्याचांदीचे दागिने, नव्वद हजार रुपये रोख रक्कम, सहा एटीएम कार्ड, दोन mobile, Aadhaar card, R C book, एक दुचाकी असे एकूण पाच लाख दोन हजार पाचशे अडुसष्ट रुपयांचे साहित्य जप्त केले आहे. पोलिसांना पेट्रोलिंग दरम्यान संशयास्पद हालचाली करणारे दोन इसम nandura रोडवरील स्टेट बँकेसमोर आढळले. चौकशी दरम्यान त्यांची नावे पप्पू राम अर्जुनलाल जाट, राहणार केमनिया, रायपूर, राजस्थान आणि राजू बालू जाट, राहणार बिडका खेडा, भिलवाडा, राजस्थान असल्याचे समोर आले. तपासात हे दोघे विविध प्रकारच्या फसवणुकीत गुंतल्याचे उघड झाले. या गुन्हेगारांकडून मोठ्या फसवणुकीची उकल होण्याची शक्यता असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. ही कारवाई ठाणेदार रामकृष्ण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली भागवत मुळे, गजानन बोरसे, सागर भरत, रवींद्र कन्नर, गणेश कोल्हे, राहुल थारकर आणि अंकुश गुरुदेव यांनी केली आहे. खामगाव पोलिसांच्या या कारवाईमुळे नागरिकांमध्ये दिलासा निर्माण झाला असून फसवणूक करणाऱ्या गुन्हेगारांवर कडक कारवाई होत असल्याचा संदेश दिला आहे.
नेहमीप्रमाणे आमचे डी बी पथकाचे प्रमुख ए पी I Mulik यांच्यासोबत असलेले.